गंगापूर तालुक्यात आज एक महत्त्वपूर्ण राजकीय घडामोड घडली आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य वाळूज यांचे चिरंजीव व युवा उद्योजक श्री रोहित रामदास परोडकर यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. हा भव्य पक्षप्रवेश कार्यक्रम सन्माननीय आमदार प्रशांतजी बंब यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून तालुका अध्यक्ष रवींद्र भाऊ चव्हाण, श्री नंदकुमारजी गांधले साहेब, दीपक बडे, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती गंगापूर, सुरेशजी शिंदे, तालुका अध्यक्ष गंगापूर, सचिनजी मुंडे, तालुका सरचिटणीस तसेच इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. रोहित भैया परोडकर यांच्या प्रवेशामुळे भारतीय जनता पार्टीची संघटन शक्ती वाळूज जिल्हा परिषद सर्कलमध्ये आणखी मजबूतीने व जोमाने होणार असा विश्वास व्यक्त करण्यात आला. कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि वातावरण घोषणांनी दुमदुमून गेले. भाजपमध्ये दाखल होताना रोहित भैया यांनी आमदार प्रशांत भाऊ बंब साहेबांच्या व पक्षाच्या विकास नीतीवर विश्वास व्यक्त करत येणाऱ्या काळात कार्यकर्त्यांसोबत खांद्याला खांदा लावून आमदार साहेबांच्या दूरदृष्टी संकल्पनेचा आदर्श डोळ्यांसमोर ठेवून एकनिष्ठेने काम करण्याची ग्वाही दिली. साहेबांचा व उपस्थितांचे आशीर्वाद मागितला. हिंदवी न्यूज प्रतिनिधी अक्षय ढोले.